एक अद्भुत गोष्ट आपल्याला इथे बघायला भेटले. तेरा दरवाजे आहेत घराला. नंतर गुड मॉर्निंग.
Good morning.
हे बघा, आता तुम्हाला आजचा म्हणजे मॉर्निंगचा व्लॉग असा सरप्राईज मध्ये काय आलाय, तर आम्ही आलोय श्रीवर्धनला. कुठे?
श्रीवर्धन.
श्रीवर्धनला, आपल्या भावाच्या गावाला. आता तुम्हाला हा बघा गावचा मॉर्निंग व्ह्यू दाखवतो. गावचा मॉर्निंग व्ह्यू बघा. काय सीन वाटतो यार गावचा. आपला मॉर्निंग, आपला भाई बेल न लावता उठायचा आणि काय बोलतात त्याला, पक्ष्यांच्या किलबिलात मध्ये उठणे, ही अशी सकाळ पाहणे. काय मॉर्निंग आहे यार गावची. गाव गाव असतो, त्यात आमचा कोकण. मला माहित नाही, कोकणात आलोय आम्ही, कोकणात. आणि आता बघा दाखवतो भावाचं घर. तिथे आम्ही स्टेला थांबलेलो. भावाचं घर पण बघून घ्या.
वा मी अशी काहीतरीच बसला तर लेका
कुठे गेलेला तुम्ही
इथं साईडला
आता इकडे सकाळ सकाळ?
काम करायचं सकाळचा पण नाही झालाय तर मग करायला बसायचा.
थंडी बिंडी वाजते की नाही?
वाजली ना नाही वाजली करा हवा तर आपण एकटा काय जाणार आहे का? तू काय हा माझा असा धंदा दाखव सगळ्यांना.
जाऊन बसणी उंची.
आजचा पूर्ण खास ब्लॉग आहे, पूर्ण श्रीवर्धन फिरायचं आपल्याला. आता श्रीवर्धन मध्ये कुठे फिरायचा आता ते दाखवतो म्हणा, ते तुम्ही व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बघा. आता आम्ही कुठे कुठे फिरणार आहे आणि आता कोण कोण आलंय, काय काय एन्जॉय करायची, पूर्ण प्लॅनिंग झालेली आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण हे हे ते व्हिडिओचं जाऊ द्या, मला बघायची आहे, वाटत असेल, आपले आवडत असेल व्हिडिओ तर बघा, नंतर स्किप करा, काही प्रॉब्लेम नाही. भाई हा गावचा नजारा बघून घ्या ना, काय व्ह्यू आहे यार. हे बघा इकडून माझ्या बघा हे बॅक साईडला आहे ना गाव स्टार्ट होतो. आणि हा बघा, हा इथून एंट्री आहे आपली गावची. आपल्या भावाचं गाव आहे श्रीदादाचा, तिथे आपण स्टेला थांबलेलो. हा बघा, हा आपला भाऊ श्रेणिक दादा, ज्याच्याकडे आपण थांबलोय ना, हा घर हा गाव या दादाचा आहे, याच्या इथे आलोय आपण.
चल बाथरूम आले, बाथरूम आलो. आहे कुठे?
बाथरूम आगायला आले, इथून जा ना आतमध्ये, इथे जा आणि राईटलाच आहे.
कुठे बाथरूम? चल दाखव.
काय यार तुला बाथरूम नाही माहिती?
चल.
हा बघ, हा बघ इकडे दाम तिकडे नको जाऊ काय. हे बघ ए भाई, हा हा बाथरूम आहे, हा बाथरूम आहे.
हा बाथरूम आहे. खोल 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 खोल.
काय खोल खोल ये आगे जा जा जा. आता काय तुला?
हाय जाणार.
नाही भाई, सॉरी सॉरी. अरे दादा घराचा काम झालंय आता.
नाही जा जा. नाही जा
अरे बाबा घर बांधलंय आता, नवीन घर बांधलंय.
जा. आग आग आग.
आपल्याकडे आहे अजून दुसरा ऑप्शन आहे. हे बघा, हे पूर्ण रान मोकाट आहे. किधर भी जाओ किधर भी बैठो और किधर भी है कोई प्रॉब्लेम नहीं बाबा.
रांडीत आपला मित्र रांडीचा आलेला आहे.
राणीचा आहे, राणीच्या.
आणि हे बघा, हे आपली मित्रमंडळी कशी ब्रश करत आहे.
वाक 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 वाक.
आणि हा
आणि हा आपला मेन ब्लॉगर Manish Kadam,
पकडले.
यो यो Vicky Kadam.
Manish Kadam Biker.
Vicky Kadam, यो यो विकी कदम, ज्याने आपल्या ब्लॉग वरती पूर्ण धुमाकूळ घातलेला आहे.
यो यो हनी सिंह भाई, हम किधर आ गए?
किधर आ गए?
बाइकर ब्लॉगर देखो क्या कर रहा है भाई. गाइस लोग देख लो, झाड़ू मार रहा है झाड़ू.
कोणाच्या घरी झाडू मारायची असेल तरी ऑर्डर घेतली जाईल. भाऊ आपला ऑर्डर घेतो झाडू मारायची, फक्त नव्याण्णव रुपये.
Yo man.
बघा, हा या गावची ना खासियत काय माहितीये का? हा आपल्या भावाचंच घर आहे. मागे पूर्ण दीडशे वर्ष, दीडशे प्लस म्हणजे एकशे पन्नास वर्ष किंवा जास्त अधिक काळ जुना घर आहे. आता आपण तो एक्सप्लोअर करूया. एकदम जुना घर, प्राचीन काळातला.
विकी भाऊ, चल तुला आपला जुना घर दाखवतो. हा आपला जुना घर आहे, एकदम असं दीडशे वर्ष झाले असतील आपल्या घरात. आमच्या पाच पिढ्या ह्याच्यात गेले.
अच्छा, म्हणजे ह्या घराला दीडशे वर्ष झाली आणि पाच, जवळजवळ पाच पिढ्या या घरात गेल्यात. चला पुढचं घर बघा.
पहिला मी आम्हाला तुम्हाला आमचा देवघर दाखवतो, नंतर पहिला बाकीचा घर बघू.
चला आता ना देवघर बघा. आपल्या जुन्या काळात जसं घर असतो ना, तर घरात एक देवघर असतो. आपलं असं बघा मंदिर असतो ना, मंदिर नाही, पूर्ण एक घरात देवासाठी एक घर आहे. चला देवघर बघा.
आपला देवघर आहे,
हे बघा, हे अशा प्रकारे एक देवघर आहे. हे बघा, अशा प्रकारे काय देवघर आहे. आणि हे बघा, हे आहे ना, हे सर्वात म्हणजे त्यांचा पाच पिढ्याच्या आधीपासूनचा सर्व सामान इकडे ठेवलंय. एक आठवण म्हणून, एक आठवण म्हणून इथे ठेवलेलं आहे. आई आई
हे आमची पणजी आहे, ही पणजी आहे आणि हे त्यांचे मिस्टर.
म्हातारी.
हे बघा, आपण माल्यावर चढतो आणि माल्यावर चढताना काही अपघात होऊ नये का पडायला नको म्हणून हे बघा असं दोरी बांधली, इथे पकडा, सेफ मध्ये या. चला, हे पूर्व पूर्वाच्या म्हणजे एकदम पूर्वीच्या काळातली हे आहे. असं जुनी, आता नाही केलेलं. या वर या. हे बघा, हे पूर्ण दीडशे वर्ष जुना, दीडशे वर्ष जुना आपला हा माळा भावाच्या घराचा. हे बघा, ही भांडी आहेत ना, हे बघा, हे बघा, काही अशा प्रकारे पूर्ण एकदम जुनी भांडी आहेत आणि अजूनपर्यंत एकदम चांगली आहेत. आता फक्त हा यूज नाही करत, हा आधीच्या पासून असलं हे फाटलेलं आहे, तो भावाने सांगितलंय. पण ही भांडी बघा, आहेत त्या कंडिशन मध्ये आहेत. एवढा बाहेर आता बघा, बारा वाजले, बारा वाजले, बारा वाजल्यापासून आता बाहेर जरा ऊन लागतोय, पण घरात आलो ना, हे लाकडांचा ह्याच्यात जो बनवलंय घर, त्याला एवढा थंडावा भेटतोय ना, म्हणजे तुम्ही विचार करा काय टेक्निक असेल त्यांची, काय सामान यूज केलं असेल. आता आपल्या घरात बघा, आपण स्टाईल लावतो, मार्बल वगैरे, आला ना फालाना, पण पाच मिनिटं गरमीत आपण बसू बसणार का? पाच मिनिटं तरी गरमीमध्ये लगेच घाम येतो, ऊन लागतो, म्हणजे गरम व्हायला लागतो. पण इथे घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या आपल्याला थंडावा महसूस झाला. तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो, तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो, या इकडे सांभाळून या.
ते चमकते
हे पहा,
इकडे ये ना जरा.
हा आहे आपला पाळणा. काय आहे हा पाळणा? म्हणजे जवळजवळ दीडशे वर्ष झाली, दीडशे वर्ष झाली हा आपला पाळणा आहे. अजून पण आपली एक बोलतात आठवण, जुनी आठवण, ते म्हणून आपल्याला ठेवलेलं आहे. ना गंज लागत ना काय होत, फक्त रशी खराब झाली, बाकी काहीच नाही झालंय पाळण्याला. अजून आहे त्या कंडिशन मध्ये चांगलं आहे. पण एकदा पाळणा बघून घ्या. एक अद्भुत गोष्ट आपल्याला ना इथे भेटले बघायला, एक अद्भुत गोष्ट आपल्याला इथे बघायला भेटले. एवढा जुना घर आहे, जुन्या घरात आपल्याला आता काय बघायला भेटणार आहे? आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता हे तुम्ही कॉमन बघितलं असेल, आता एक नवीन गोष्ट दाखवतो, जरा पुढे या. हे दिसतंय, हे बघा, थांबा काढून दाखवतो, जरा उजेड द्या. काय आहे हा फोटो? पण हे आहेत ना, हे बघा, हे बघा.
हे भावाने सांगितलंय, हे ना जुन्या काळातले पत्र आहेत, जुन्या काळातले पत्र आहेत, काही आठवणी आहेत, ते अजून पण जपून ठेवल्यात. म्हणजे ही आता पाचवी पिढी आहे, तरी अजून हे आपल्याला सांभाळून ठेवलंय. आपल्याला एक वहीचं जर पुस्तक जरी आपल्याला बोललं ना, आपल्याला एक पुस्तक एक वर्ष सांभाळून ठेवा तरी पण तो खराब होतो. पण हे पाच पिढ्या गेल्यात आणि त्यांनी ते सांभाळून ठेवलं का, तर एक आठवण आहे. तर ही गोष्ट आपल्याला बघायला भेटली आणि ही मोलाची गोष्ट आहे. हे बघा, असा काही हा जुना घर, जवळजवळ दीडशे वर्ष झाली हा जुना घर आपल्या भावाचा, म्हणजे सर्वांचाच आहे, त्यांच्या कुटुंबांचा, पण आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे, त्यांची एक आठवण. जवळजवळ आता ही त्यांची पाचवी पिढी आहे, हा घर त्यांचा अजून आहे आणि हा त्या कंडिशन मध्ये आहे. कुठेही बघू शकता, भिंतीला एक तडा सुद्धा गेलेला नाही. या घराचे ना, घराला दरवाजे किती आहेत ते बघूया.
सहा, सात, आठ, नऊ, अं, हा दहा, तो अकरा, मानव बारा. किती आहेत?
बारा.
बारा दरवाजे आहेत. बापा बघून दे तुमच्या अंदाजात. गोचरचा नाही राहिला राहिला ना.
नाही नाही, सर्वे धरून सांगा आम्हाला किती दरवाजे आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, माझ्या वाटतं तेरा.
तेरा दरवाजे आहेत घराला. तर अशा काही प्रकारे हा जुना घर आहे. काही नवीन नवीन गोष्टी, म्हणजे नवीन नाही, या आपल्यासाठी नवीन, एकदम जुन्या काळातल्या गोष्टी बघायला भेटल्या. एक हे पण बघून जावा. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा.
आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.